बागलाण तालुक्यातील धांद्री येथील श्रीराम मंदिरात चोरी झालेले प्रभू श्रीराम मंदिराचा प्रतिष्ठापना सोहळा अवघ्या दोन ते तीन महिन्यांपूर्वी झालेला होता. मंगळवारी दिनांक दोनला रात्री अज्ञात चोरट्यांनी मंदिराचे कुलूप तोडून प्रवेश केला. मंदिराच्या आतील गाभाऱ्यातील ही कोंडका चोरट्यांनी तोडला आहे. घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस ठाण्याचे अधिकारी व राजपूत पोलीस व स्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. पुढील तपास पोलीस करीत आहेत. प्रसिद्धी प्रमुख न्यूज करिता प्रतिनिधी अरुण दादा शिरोळे, बागलाण.
मनी सकाळी पुजारी आला आणि त्याने पाहिले ते कुलूप तोडलेलं होतं. पहिलं पहिल्या डोरचं कुलूप तोडलं, तो मध्ये गेला. मधल्या जो मेन दरवाजा आहे त्याचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, कुलूप तुटलं नाही, कडी कोंडे तुटले आहेत त्याचे आणि पेटीचे दोन फ्यूज उपटून घेतले, लाईट बंद केलं आणि मध्ये त्याने काय काय केलं आहे हे आम्हाला सांगता येणार नाही, कारण श्वान पथक मागवायचं आहे, त्याच्यामुळे मध्ये आम्ही गेलो नाही. नुकसान काय काय झालेले आहे ते काही सांगता येणार नाही. पण सीतामाईच्या अंगावर सोन्याचे दागिने होते. आ- अजून अ, तिथं दान दानशुरांचे काही पैसे ठेवलेले होते, ते काय गेलेले, किती नुकसान झाले ते काही सांगता येणार नाही. त्यांनी मात्र दरवाजाचे कोंडे वगैरे तोडून दरवाजा परत अजून बंद करून घेतला. बाहेरचं जे कुलूप तुटलेलं आहे ते बाहेर बाहेरच एका ठिकाणी पडलेले आहे, म्हणून आम्ही मध्ये एंट्री केली नाही, ते पाहिलेलं नाही. पण जे कृत्य झालेलं आहे ते अतिशय वाईट झालेले आहे.